I News.
संत परंपरेचे तेजस्वी प्रतीक असलेल्या संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज यांच्या सप्तशतकोत्तर सुवर्ण महोत्सवी जयंतीनिमित्त सटाणा शहरात भव्य पालखी मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले. या मिरवणुकीचा शुभारंभ सटाणा नगर परिषदेच्या मुख्याधिकारी ज्योती भगत यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ पालखी पूजनाने करण्यात आला. शहरात भक्तिरसात न्हालेली ही पालखी मिरवणूक शिवतीर्थापासून सुरू झाली. टिळक रोड, चावडी चौक, devmamledar यशवंतराव महाराज मंदिर, महात्मा फुले पुतळा परिसर, बस स्टँड या प्रमुख मार्गांवरून ही पालखी परत शिवतीर्थाजवळ आली आणि तेथे समारोप झाला. मिरवणुकीदरम्यान संपूर्ण वातावरण पवित्र आणि भक्तिमय झाले होते. या पालखी मिरवणुकीत शहरातील विविध भजनी मंडळांनी सहभागी होत कीर्तन, अभंग व भजनांनी वातावरण भारावून टाकले. वाद्यवृंदांच्या गजरात आणि टाळ मृदुंगांच्या निनादात संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी मार्गक्रमण करत होती. यावेळी ग्रंथपाल ज्ञानेश्वर खैरनार, मोहन सोनवणे, सचिन जाधव, प्रभाकर सोनवणे, बाळू देवरे, सहाय्यक स्वच्छता निरीक्षक किशोर सोनवणे, अमोल सोनवणे, धनंजय सोनवणे, विवेक सोनवणे, विनायक पाकळे, निलेश माळी, विवेक देसले, कृष्णा कासार, गौरव शिंदे यांच्यासह सर्व नगर परिषदेचे कर्मचारी, अधिकारी उपस्थित होते. त्यांच्याच प्रयत्नातून संपूर्ण मिरवणूक शिस्तबद्ध आणि नियोजनबद्ध पार पडली. संपूर्ण सटाणा शहरात भक्तिमय उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. नागरिकांनी मिरवणुकीचे ठिकठिकाणी उत्स्फूर्त स्वागत करत फुलांची उधळण केली. यामुळे संत ज्ञानेश्वर महाराजांच्या या जयंतीनिमित्त साजरी झालेली पालखी मिरवणूक सटाणा शहराच्या इतिहासात एक अविस्मरणीय पर्व ठरली.
I News.